नांदेडमध्ये एका मदधुंद कार चालकाने रस्त्यावर जाणाऱ्या एका बुलेटला आणि पायी चालणाऱ्या महिलेला उडवत रस्त्याशेजारी उभ्या असलेल्या दोन ऑटो आणि एका कारला धडक दिली. त्यानंतर ही गाडी टी पॉईंटवर असणाऱ्या विद्युत खांबाला जाऊन धडकली. गाडी चालक पळत असताना त्याला नागरिकांनी पकडले. मदधुंद अवस्थेत दिसल्याने चालकाला नागरिकांनी बेदम चोप दिला. दरम्यान MH 22 AM 5 या क्रमांकाची फोर्ड इंडेवर ही गाडी परभणीचे भाजपचे माजी जिल्हाध्यक्ष संतोष मुरकुटे यांची असल्याचे सांगण्यात आले. नांदेडला ती गाडी सर्व्हिसिंगसाठी पाठवण्यात आली होती. गाडी चालक आदिनाथ शिंदे यांनी मदधुंद अवस्थेत अपघात केला. नांदेड शहरातील यशवंत कॉलेज रोडकडून भरधाव वेगात फोर्ड इंडेवर गाडी भाग्यनगर टी पॉईंटच्या दिशेने येत होती. या भरधाव गाडीने एका बुलेटला उडवले. एका महिलेला धडक देत रस्त्याशेजारी असलेल्या दोन ऑटो आणि एका कारलाही या गाडीने उडवले. त्यानंतर ही गाडी टी पॉईंटमध्ये असलेल्या विद्युत खांबाला जाऊन धडकली. विद्युत खांबाला गाडी धडकून थांबल्यानंतर त्यातील चालक पळत होता, पण नागरिकांनी त्याला पकडले. चालक दारूच्या नशेत असल्याचे कळल्यानंतर नागरिकांनी त्याला बेदम चोप दिला. घटनास्थळी पोलीस दाखल झाले आणि चालकाला त्यांनी ताब्यात घेतले. या घटनेत बुलेटस्वार आणि एक ऑटो चालक गंभीर जखमी झाला असून त्यांच्यावर खाजगी रुग्णालयात उपचार सुरू असल्याची माहिती आहे.
विश्वंभर कळकेकर.
काय झालं? काय, कुठे घटना घडली?
हा ऑटो भाग्यनगरच्या ठिकाणी आम्ही उभं टाकलो पॉईंटला. तो कारवाला व्यक्ती आला, उडत उडत तिकडनं उडत आला. माझ्या लक्षात आलं, हे आपल्याला व्यक्ती उडवतो. उडवतो बरोबर, मी उडी मारलो तरी मला फार एवढा मार लागलेला आहे. माझ्या ऑटोचं पुरं नुकसान झालेलं आहे. हा?
गाडीने किती वाहनाला उडवलं?
आतापर्यंत 5-6 जण वाहन उडवलेलं आहे. एका बुलेट व्यक्तीला उडवलं, त्याचा जीव गेला का प्राण माहिती नाही.
वेगात होतं का गाडी?
फार वेगामध्ये होते, त्यांनी ड्रिंक केलेलं आहे. त्या ड्रिंक केल्यामुळे त्याचं
माझ्याकडे एक व्हिडिओ देऊ का?
आमचे मार्गदर्शक तथा नांदेड दक्षिणचे लोकप्रिय आमदार माननीय श्री आनंदराव पाटील बोंढारकर यांना वाढदिवसाच्या मनपूर्वक शुभेच्छा. वाढदिवसानिमित्त कीर्तनकार ह.भ.प. रामरावजी महाराज ढोक नागपूरकर यांचा कीर्तन सोहळा शुक्रवार दिनांक 1 ऑगस्ट 2025, वेळ सकाळी 10:30 ते दुपारी 1 वाजेपर्यंत. स्थळ मातोश्री मंगल कार्यालय, कौठा, नांदेड. आयोजक विनय गिरडे पाटील, शिवसेना जिल्हा प्रमुख, तुलजेश यादव, शहर प्रमुख, नांदेड दक्षिण, उद्धव पाटील शिंदे, तालुका प्रमुख, नांदेड दक्षिण, अशोक मोरे, तालुका प्रमुख, नांदेड दक्षिण, सुहास खराडे, शहर प्रमुख, सिडको.